तापी माईच्या आरतीसाठी आणि दीपोत्सवाच्या निमित्तानं आलेल्या सर्व भाविकांचं, वडीलधाऱ्यांचं मी मनापासून स्वागत करतो. आणि सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचे भेटीसाठी इथे उपस्थित आहे आणि म्हणून मला निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी प्रचंड मताने निवडून दिलं, त्याबद्दलही मी मनापासून स्वागत करतो. आपली संस्कृती, आपली परंपरा हजारो वर्षापासून तापीच्या किनारी केदारेश्वर केदारेश्वर मंदिराच्या त्या ठिकाणी पूजा अर्चना आरती मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी होत होत्या आणि कित्येक वर्षापासून ही परंपरा होती. त्या ठिकाणी काही वेळेला आरती पण होत होत्या, परंतु आपण बघितलं असेल गोदावरीच्या तीरावर, यमुनाच्या तीरावर मोठ्या प्रमाणामध्ये देशामध्ये ठिकठिकाणी वेगवेगळ्या नद्यांच्या किनाऱ्यावर या मात्यांच्या या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आरत्या होत होत्या. म्हणून आपण हे नाशिकला खूप वर्षापासून आरती होत होती. आपण तिथून बरेच भक्त मंडळी आले, त्यांचं मार्गदर्शन केलं, त्यांच्याकडून आपण विविध आरत्या करायच्या, त्या आरत्याचं मार्गदर्शन घेतलं आणि मार्गदर्शन घेतल्यानंतर या ठिकाणी आपण दीड ते दोन वर्षापासून तापी मैयाची आरती या ठिकाणी करतो आहे. एक नद्यांचं या आपण त्यांना माता म्हणतो, त्या मातांच्या रूपाने आपल्याला एक देशभक्ती, एक संस्कृती आणि सर्व हिंदू बांधव एकत्र यायला निश्चितपणानं एक संघटनात्मकच्या दृष्टीने आणि आपली संस्कृती टिकवण्याच्या दृष्टीने आणि हिंदुत्वाचं प्रेम आपल्याला निश्चितपणानं या ठिकाणी आचरणाकरता मिळत आहे, एक संघ होण्यासाठी मिळत आहे आणि म्हणून या आरतीची प्रथा या ठिकाणी सुरू केली. मी सर्वप्रथम या ठिकाणी तापी मैया आरतीचे जे समितीचे अध्यक्ष, त्यांचे सर्व सदस्य, त्यांचेही मी मनापासून आभार मानतो की त्यांनी सर्वांना हिंदू बांधवांना एकत्र आणून या ठिकाणी विविध आरतीच्या रूपानं आपण पूजा करत असतो. त्याचबरोबर प्रकाशकांचेही मनापासून मी आभार मानतो की प्रत्येक घरातील माणसाचं या प्रकाशामधून निश्चितपणाने याच्यामध्ये सहभाग असतो आणि एक बंधुत्वाचं प्रेम आणि माया आपल्या तापी मायाबद्दलचं या ठिकाणी आत्मीयता आणि एक श्रद्धा या ठिकाणी आपल्यामध्ये निर्माण झाली आहे.